श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत राहुदेवांचं परिवर्तन. 18 मे 2025 रोजी राहुदेव परिवर्तित होतील. राहुदेव तुम्हाला कुठल्याही कामामध्ये सुयश निर्माण करून देणारी स्थिती आणि त्याचबरोबर कामामधील काही अंशी अडचणी सुद्धा निर्माण करून देणारी परिस्थिती उद्भवत असतात. मग तुमच्या जीवनामध्ये या 18 महिन्यांच्या कालावधीमध्ये राहुदेव कोणती संधी आणणार आहेत, कोणते शुभ परिणाम देणार आहेत, कोणत्या बाबतीमध्ये अडचणी निर्माण करणार आहेत, हे समजून घेण्यासाठी आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ केला आहे. नक्की संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या राशी कुंडलीतील लाभस्थानातनं राहुदेवांचं सद्यस्थितीमध्ये गोचर सुरू आहे. 18 मे पर्यंत राहुदेव शनियुक्त तुमच्या लाभातनं गोचर करतील. यामुळे तुम्हाला मोठ्या स्वरूपातील एक विशिष्ट फळ प्राप्त होईल. ते म्हणजे होतं त्यावेळेस तुम्ही शेत जमिनी संदर्भातील कामे करता, तुमची स्वतःची शेत जमीन आहे आणि तुम्ही ती कसता, तर त्यामधील मोठे लाभ प्राप्त करून देण्याची स्थिती, उत्पन्नाची स्थिती निर्माण करून देतात. आता हे झालं फळ राहुदेव लाभात असताना. राहुदेवांचं परिवर्तन झाल्यानंतर राहुदेव वक्र स्वरूपात गोचर कायम करत असतात. व्यवसाय आणि नोकरी यामध्ये मोठे परिवर्तन, मोठे बदल तुमच्या जीवनामध्ये घडून आणणारी स्थिती निर्माण होणार आहे. दशमात राहुदेव आले की तुम्ही अगदी मनापासून कुठलीही गोष्ट करण्यास सुरुवात करत असता आणि त्या माध्यमातून यशस्वी सुद्धा होत असता. तुमचा जो बिझनेस आहे त्यामध्ये परफेक्टनेस तुमच्यामध्ये जास्तीत जास्त आणून देण्याचं काम आणि त्याचबरोबर आळशी वृत्ती कमी करून देण्याचं काम सुद्धा राहुदेव करणार आहेत. मग समजून घ्या राहुदेवांचं हे गोचरीचं परिवर्तन किती शुभ आहे. त्याचबरोबर राहुदेवांची जेव्हा पंचमदृष्टी तुमच्या धनस्थानावर येईल त्यावेळेस तुम्ही तुमचा पैसा उद्योग व्यवसायातला गुंतवणूक करण्यासाठी किंवा संचय करण्याकडे तुमचा कल मोठ्या स्वरूपात वाढवून देणारी स्थिती सुद्धा उत्पन्न होत आहे. अशा प्रकारे राहुदेवांचं पंचमदृष्टीतलं गोचर सुद्धा महत्त्वपूर्ण ठरेल. राहुदेवांची सप्तमदृष्टी चतुर्थ स्थानावर येईल. त्यामुळे राहुदेव जेव्हा चतुर्थावर दृष्टी देतात त्यावेळेस तुमच्या वास्तूचं आणि वाहनाचं सुख तुम्हाला मोठ्या स्वरूपात प्राप्त करतात. वास्तूमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, रिनोव्हेशन करावं, नवीन एखादी वस्तू ऍड करावी, अशा स्वरूपातलं सुद्धा मनामध्ये संकल्पना निर्माण करून देण्याचं काम राहुदेव नक्कीच करतील. वास्तूमध्ये, वाहनामध्ये बदल, परिवर्तन हे सुद्धा निश्चित तुम्हाला या 18 महिन्यामध्ये दिसून येणार आहे. राहुदेवांची नवम दृष्टी ही तुमच्या षष्ठ स्थानावर येईल. व घर हे रोग आणि हितशत्रूंचं आहे. सहाव्या घरावरती जेव्हा राहुदेव दृष्टी टाकतात त्यावेळेस शत्रूवरती विजय मिळवला जातो. माध्यमातून तुम्हाला मानसिक त्रास, तणाव निर्माण करून देणारी एखादी व्यक्ती आहे त्यावरती सुद्धा तुम्ही विजय प्राप्त करून घेऊ शकता. अर्थात त्यांच्यासोबतचा संघर्ष कमी होणं, वादाचे प्रसंग वारंवार येत आहेत, त्यातनं सुद्धा बाहेर पडणं अशा पद्धतीने शुभ परिणामकारक फळ सुद्धा देतील. म्हणजे षष्ठ स्थानावरती राहुदेवांची दृष्टी किती शुभ आहे हे लक्षात आलं असेल. भाग्यस्थानावरती राहुदेवांची जेव्हा 12वी दृष्टी येते त्यावेळेस तुम्हाला आध्यात्मिक बैठक वाढवतात, धार्मिक तीर्थयात्रा, तीर्थस्थळांना भेट देण्याचे योग वारंवार घडून आणतात. म्हणजेच या 18 महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त अध्यात्माकडे कल तुमचा झुकणं असे सुद्धा शुभ संकेत आहेत. आता हे झालं राहुदेवांचं अत्यंत शुभ परिणामकारक फळ. राहुदेवांची पंचमदृष्टी धनावरती आल्यानंतर तुम्हाला कुटुंबामध्ये थोड्या अंशी कलह, वाद प्रसंग या सगळ्या गोष्टीतनं सामोरे जाण्याचे सुद्धा प्रसंग अगदी अल्प प्रमाणात तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमधील राहुदेवांची स्थिती काय आहे यावरनं हे फळ तुम्हाला मोठ्या स्वरूपात मिळेल का की अगदी अल्प प्रमाणात मिळेल हे समजून घेता येऊ शकतं. याबरोबरच या दरम्यान फक्त एक गोष्ट करायची आहे, राहुदेवांचं एक अशुभ परिणामकारक फळ मिळू शकतं, ते म्हणजे तुमच्या मातृसुखाबाबतीमध्ये तुम्ही एखादी गोष्ट त्यांना समजून सांगत आहात किंवा त्यांच्याजवळ व्यक्त होत आहात, पण त्यांनी त्याचा चुकीचा अर्थ काढून त्या काही स्वतःला मनाला मनस्ताप करून घेणं किंवा मनाला त्रास करून घेणं असे काहीसे परिणाम प्राप्त होऊ शकतात. म्हणून सुद्धा तुम्ही राहुदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. राहुदेवांची नवम दृष्टी षष्ठ स्थानावर आल्यामुळे तुमच्या खरेदी विक्री संदर्भातील काही बिझनेस आहेत तर त्यामध्ये मोठं परिवर्तन घडणार आहे, परंतु काही अंशी अल्प प्रमाणात फसवणुकीचे चान्सेस सुद्धा वाढत आहेत. त्यामुळे त्या दरम्यान तुम्हाला काय उपासना करायची आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. तसेच राहुदेवांची 12वी दृष्टी भाग्यस्थानावर आल्यामुळे तुम्हाला नवनवीन संधी प्राप्त होते. अगदी यशाच्या जवळ तुम्ही जाता, पण काही अंशी ज्यांच्या कुंडलीमधील राहुदेवांची स्थिती अशुभ आहे तर अशा व्यक्तींना तो चान्स तुम्हाला मिळता मिळता राहतो, असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ मिळते. मग शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणामकारक फळ घेऊन येणारी 18 मे 2025 नंतरची संपूर्ण 18 महिन्यासाठीची जी राहुदेवांची स्थिती आहे ती आता आपण समजून घेतली. उपासना काय करायची ते समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुदेवांचा जप सुरू करा. रीम राहवे नमः हा मंत्र तुम्ही रोज 108 वेळा जप करायचा आहे, जप माळेवर करायचा आहे. त्याचबरोबर रोज सूर्याला अर्घ्य देणं सुरुवात करा. या माध्यमातून तुम्हाला राहुदेवांचं बळ सुद्धा वाढणार आहे. आणि पशुपक्ष्यांना अन्नदान करत चला. जर तुम्हाला शक्य झाल्यास हनुमान चालीसा सुद्धा पठण करा, कारण राहुदेवांचं गोचर हे शनिदेवांच्या राशीतनं होत आहे, त्यामुळे शनिदेवांना सुद्धा प्रसन्न करून घेता येऊ शकेल आणि जास्तीत जास्त शुभ परिणामकारक फळ तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतील. तर आज आपण समजून घेतलं राहुदेवांची कोणती उपासना करायची आहे, राहुदेवांची स्थिती तुमच्यासाठी किती लाभदायक आहे हे समजून घेतलं.
बिझनेस ज्यांचे लोखंडा संदर्भातील आहे, प्लास्टिक संदर्भातील आहे, रबर, कागद, कापड या संदर्भातील आहेत, अशा व्यक्तींना सांगू इच्छिते, तुम्ही जास्तीत जास्त राहुदेवांची उपासना नक्की करा. मोठे फळ, मोठे लाभ तुम्हाला प्राप्त करून घ्या. तर आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण 18 महिन्यांचा कालावधी कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.